नमस्कार मंडळी, स्वागत आहे सुनीता लवांडेज किचनमध्ये. आज आपण अंड्यापासून मस्त असा हेल्दी नाश्ता बनवतोय. त्यासाठी इथं मी दीड वाटी गव्हाचं पीठ घेतलंय. त्यामध्ये आता चवीप्रमाणे मीठ आणि एक चमचाभर तेल घालायचं. आधी पिठाला हे तेल चांगलं चोळून घ्यायचं आणि त्यानंतर थोडं थोडं पाणी घालून याचं पीठ भिजवून घ्यायचं. आपण चपातीला जसं पीठ भिजवतो ना, अगदी तसंच हे पीठ भिजवून घ्यायचं. तर हे पाय पीठ असं मी भिजवून घेतले. आता यावर झाकण ठेवून याला रेस्ट करायला ठेवून द्यायचं. त्यानंतर मी हे चार अंडी उकडून घेतलेले आहेत. हे हार्ड बॉइल्ड एग आहेत, म्हणजेच हे जास्त वेळ उकडून घेतलेली अंडी आहेत. अंडी उकडल्यानंतर ते सोलून फ्रीजमध्ये मी ठेवले होते. तर आता हे अंडे आपल्याला किसून घ्यायचे आहेत. मोठ्या होलच्या किसणीने हे अंडे आपल्याला किसून घ्यायचे आहेत. तर अंड्याच्या आतल्या पिवळ्या भागासकट हे आपल्याला किसून घ्यायचे आहेत. अंडी उकडताना ते जास्त वेळ उकडू द्यायचे, साधारण अकरा ते बारा मिनिट. आणि अंडी उकडल्यानंतर टरकल काढून ते फ्रीजमध्ये पाच दहा मिनिट ठेवायचे. म्हणजे मग काय होतं की किसताना अंडी तुटत नाहीत. तर हे पहा, सर्व अंडी किसून झाली आहेत. आता यामध्ये काही मसाले घालूयात. तर एक चमचा गरम मसाला, अर्धा चमचा भाजलेले जिऱ्याची पावडर, एक चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा काळे मिरे पावडर, चवीप्रमाणे मीठ, मीठ जरा कमीच घालायचं. त्यानंतर बारीक कापलेली खूप सारी कोथिंबीर. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर इथं मी अर्धा लिंबू घेतला आहे, त्यातला थोडासाच रस मी आत्ता घालणार आहे आणि उरलेला मी नंतर वापरणार आहे. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला आवडेल तसे कमी जास्त मसाले घाला, आपली मुलं किती तिखट खातात त्यानुसार तिखट घाला. तर हे आपलं स्टफिंग रेडी झालं आहे. तर आज आपण अंड्याचे पराठे बनवतोय. तर हे पहा, इकडे कणिकही छान भिजली आहे. आता थोडंसं तेल घालून कणिक मऊ करून घ्यायची. आपण पुरणपोळीची जशी कणिक मऊ करून घेतो तशीच ही कणिक मऊ करून घ्यायची. तर कणिक मी मऊ करून घेतली आणि त्याचे एकसारखे उंडे बनवून घेतले आहेत. आता त्यातला एक उंडा घेऊन त्याची पातळ पोळी लाटून घ्यायची. तर आपल्याला दोन पोळ्या लाटून घ्यायच्यात. आज मी तुम्हाला दोन पद्धतीने पराठा बनवून दाखवणार आहे. तर हे पहा, अशी पातळ पोळी लाटून घ्यायची. पोळी लाटल्यानंतर ती एका प्लेटमध्ये काढून ठेवायची आणि अशाच पद्धतीने दुसरीही पोळी लाटून घ्यायची. तर दोन्ही पोळ्या आपल्या लाटून झाल्या आहेत. आता काय करायचं, एक चपाती पोळपाटावर घ्यायची, त्यावर लिंबाचे दोन तीन थेंब घालायचे आणि ते व्यवस्थित पसरून घ्यायचे. त्यानंतर यावर चाट मसाला भुरभुरायचा. चाट मसाला भुरभुरला की त्यावर आपण जे अंड्याचं स्टफिंग बनवलं होतं ते व्यवस्थित पसरून घ्यायचं. चांगलं कडेपर्यंत हे पसरून घ्यायचं. स्टफिंग सगळीकडे पसरून घेतल्यावर दुसरी पोळी यावर घालायची आणि कडा दाबून घ्यायचा. आपण आधीच लिंबाचा रस लावलेला होता, त्यामुळे याला कडेला पाणी लावायची अजिबात आवश्यकता नाही.
आता वरून आधी असं हाताने दाबून घ्या, त्यानंतर उरलेला कडा दाबून घ्या, म्हणजे मग काय होतं, आतमधली जी हवा असती ती बाहेर निघून जाती. शेवटी हलक्या हाताने बेलणं फिरून घ्यायचं, म्हणजे मग सारण खालच्या पोळीवर चांगलं चिकटलं जातं. इकडे मीडियम गॅसवर तवा गरम करायला ठेवला होता. तवा गरम झाला की यावर थोडंसं तेल लावून घ्यायचं. आता अलगद पराठा तव्यावर घालायचा. खालून पराठा थोडासा शेकला की तो उलटून घ्यायचा. तूप किंवा बटर किंवा तेल लावून पराठा चांगला भाजून घ्यायचा. पराठा भाजल्यानंतर तो असा जाळीवर काढून घ्यायचा, म्हणजे मग तो ओला होत नाही. चला आता दुसऱ्या पद्धतीने पराठा कसा बनवायचा ते सांगते. पिठाचा गोळा गोल करून घ्यायचा, त्याची अशी वाटी बनवायची. आता ह्या वाटीमध्ये सारण भरायचं आणि वाटी बंद करून घ्यायची. ज्यांना पुरणपोळी बनवता येते ना त्यांना हे खूप सोपं वाटेल. पीठ लावून हलक्या हाताने याचा पराठा लाटून घ्यायचा. पराठा लाटल्यानंतर तो चांगला भाजून घ्यायचा. तर तुम्हाला पराठा लाटण्याची कोणती पद्धत सोपी वाटली हे खाली कमेंट करून नक्की सांगा. अशाच पद्धतीने बाकीचे पराठेही बनवून घ्यायचे. सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा मुलांना डब्याला देण्यासाठी हा एक उत्तम पर्याय आहे. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक अँड शेअर जरूर करा.